मामाच्या तिकडे मला दीड हजार रुपये भेटले, ते सुद्धा तुम्हाला देऊन टाकले. आणि वर म्हणताय वा काय देती मला.
अगं शंभर शंभर रुपये देते तू प्रत्येक वेळी कुठं?
हा, शंभर शंभर रुपये. अरे कुठली बायको देईन का तिला भाऊज काय अं, भाऊ जवळणी भेटलेली, रक्षा रक्षाबंधनला गिफ्ट भेटला ते देईन का कुठली बायको? हा, एक रुपये तरी मला खरंच ते कमी.
अगं शंभर रुपये वळले असती ती, शंभर रुपये भेटते तुझी ती मला कधी शंभरच्या वर नव्हती.
शंभर रुपये नाही, शंभर रुपये कुणाला भेटतात? पुरीला खायला पैसे भेटतात ते शंभर रुपये माझे वेगळे तुम्हाला देते. एकदा पण मी माझ्यासाठी काहीतरी खरचलं नाही.
भाऊबीज कधी ती?
हा, दिवाळी ती आणि रक्षाबंधन येते ती.
भाऊबीज कधी ती? वर्षात वर्षातून एकदा. कधी येतो? वर्षातून एकदा.
हा, मग ते माझ्या हा
म्हणजे वर्षाचे दोनच सण. बरं चल, पाचशे पाचशे जर हजार रुपये झाले.
हा मग इतर वेळेस मग ते तुमचं कर्तव्य आहे, तुम्ही मला घ्यायचं.
मग इतर वेळेस? होय, बर बर बर.
मग ते माझ्या आईबापांनी मला दिलेलं असतं गिफ्ट, ते सुद्धा मी तुम्हाला देऊन टाकते. म्हणजे विचार करा, मला तरी खरंच ते का
म्हणजे तुझं तुझं ते म्हणजे म्हणतात ना, आपला ते पिंट्यान दुसऱ्याचं ते कार्ट आहे.
दुसऱ्याचं मी काही कोणाला कार्ट म्हणले?
तेच की, म्हणजे तेच की मग म्हणजे तू काय म्हणते माझं पैसे.
तुम्हाला कार्ट म्हणजे मग ते माझ्यासाठी दिलेलं असते, तर मी विचार करते का माझा विचार करते का मी माझ्या स्वतःचा? मी कोणाचा विचार करते? माझ्या नवऱ्याचा विचार करते.
अवघड आहे बघा.
अं, अवघड नाही, माझ्या नवऱ्याचा विचार करते की तुम्हाला देते मी. मला स्वतः तरी खरंच ते का माझा जर विचार केला?
वा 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 वा. कपडे घ्यायला गेले तिथं बरी लुटते ती, पाच पाच दहा दहा ड्रेस घेती. हा
मग ते तुम्ही घ्यायचे असतात, ते नवरा घे ना.
वा, हजाराची नको साडी मला, चार हजाराची साडी घे.
हो, ते तुम्ही घेता, मी नाही.
हा.
मी म्हणते मला हजाराची पाहिजे, मग तुम्ही काय म्हणता, नाही नाही माझ्या बायकोला स्टँडर्ड अशी भारी दिसली पाहिजे आणि उठून दिसली पाहिजे.
हम्म.
मग तुम्ही ती चार काय दहा हजाराची तुम्ही घेता साडी, ते तुम्ही नाही नाही म्हणत.
बर बर, कुठं जाशील, कुठं जाशील?
इथंच आहे मी,
इथंच आहे ना तू, कुठं जाशील?
इथंच आहे मी.
मी आहे ना, कुठं जाणार नाही तू.
हा, इथंच आहे.
बघून घेतो तुला.
हा,
ठीक आहे, बघू बघू.
अगं बघा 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 इकडून बघा, इकडून बघा.
वेळ प्रत्येकाची येते.
आहे ना वेळेला
ज्यांनी मला अडचणीच्या काळात मदत नाही ना केली त्यांना मी बघून घेतो असतो.
हा
हा.
केली मी, मी केली मी. हा हा हा, मी केली मी, कळलं ना?
बर बर, बघू. ठीक आहे, बघा ही असलंय.
बघा म्हणजे किती मदत केली तर नवऱ्याला कमीच.
बरं देते का काय आता पैसे?
मला कधी देणार?
येईन तवा
होय, कसले असून कोणतं असंच म्हणतात देईन तर.
देते का नाही देते सांग.
आधी नाही, आधी मला सांगा तुम्ही मला.
लुटून जायला मला देते का नाही देते? जाऊ दे, नको देऊ, जाऊ दे.
ए देते पण मला पाहिजे दोन दिवसाच्या, दोन तीन दिवसाच्या.
हा हा देतो.
देणार मला.
द्यायचंच नाही, एकदा घ्यायचं द्यायचंच नाही. कोण द्यायला मोकळं आहे परत? हा, नुसतं गोडीत बोलून घ्यायचे पैसे. दे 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 दे.
शंभर रुपयासाठी भांडतात माझ्याकडे, शंभर रुपयासाठी. हा, शंभर रुपयासाठी.
माझे देत ते.
हा, मी- तुमच्या.